ठिकाणी पाणी तो झाला पाणी जोडलेला आहे खरंतर जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांना पाणी पाणी खाली पार इकडं हिरडीकडं आलेलं आहे आणि म्हणून हे एक महिना झाला नदीला पावसाळ्यामध्ये पूर येतो आणि आता एक महिना झाला उन्हाळ्यामध्ये पूर आला आहे आणि म्हणून जुन्न शेतकरी कसा जगेल आणि त्याने कसा जगायचा म्हणून कुकडी कॉलनी त्या जी कमिटी आहे त्या कमिटीने खरंतर निर्णय घेऊन आपण या ठिकाणी हा पाणी बंद करायचं आहे हा माझा एरिकेशन डिपार्टमेंटला माझा विचार आहे की एरिकेशन डिपार्टमेंटने हा तर पाणी बंद केलं पाहिजे अशा प्रकारचा माझा विचार आहे आणि हे पाणी जे चाललेलं आहे हा नदीला आपण बघू शकता पाणी आलेलं आहे आणि हे मोठ्या प्रमाणामध्ये हे पाणी आलेलं आहे हे पाणी तर बंद झालं नाही तर मे महिन्यामध्ये जुन्या तालुक्याला पियाला पाणी राहणार नाही आणि म्हणून त्याचा मुख्यमंत्र्याकडे निवेदन दिलेलं या तालुक्याचे आमदार आदरणे शरददादा आता सोनोने साहेबांच्या आम्ही कानावर घातणार आहेत खासदार अमोल कोल्यांना आम्ही पत्र देणार आहोत शरददादांना पण आम्ही पत्र देणार आहेत की अशा प्रकारचं हे तुफान सुटलेलं पाणी हे वेळेत बंद करावं आणि पाणी सोडताना टप्प्या टप्प्यावर सोडावं अशी आमची सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे आणि म्हणून शेतकऱ्यांच्या वतीने मी खरं तर या कालवा समितीला इशारा देतो काही कोण कालवा समिती आहे त्यांनी हे पाणी बंद करावं कारण एक महिना झाला पाणी सोडलंय आणि आतापर्यंत हे पाणी सांगू इच्छितो या तालुक्याचे आमदार आदरणीय दादा सोनवणे साहेबांना सुद्धा आम्ही निवेदन देणार आहेत की दादा हे पाणी आता महिना झाला सुटले हे तात्काळ बंद करा आणि हे अधिकारी जे आहेत हे या ठिकाणी कालवा समितीचे आणि एरिकलचर डिपार्टमेंट च्या अधिकारी इकडे झोपूच पण नाही त्यांनी आता हे तुफान पाणी सोडलंय खर तर उन्हाळ्यामध्ये नदीला पूर आहे पावसाळ्यामध्ये पूर चोख एवढा उन्हाळ्यामध्ये पूर आहे आणि मी मागणी केली होती का सिन्नर तालुक्यासाठी खर तर पन्नास टक्के पाणी हे धरणासाठी राखीव पाहिजे पण राखीव राहत नाही तर आता या जानेवारी महिन्यामध्ये जर धरण खाली झालं तर मे महिन्यामध्ये काय होणार आहे मे महिन्यामध्ये पाणी राहणार नाही आणि आमच्या मामलपट्यामध्ये जे धरणग्रस्त आहेत ठिकाणी असेल असेल दहा पंधरा गावांना जनावरांना पाणी घालण्यासाठी आणावं लागतात अशा प्रकारचं हे चाललेलं बेकायदेशीर पाणी हे तात्काळ बंद करावं आता खरं तर माझा विशारा या ठिकाणी एरिकेशन डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना आहे आणि त्या एरिकेशनच्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ हे पाणी बंद करावं आज जवळ जवळ माझ्या माहितीप्रमाणे आता महिना व्हायला येईल हे कधी बंद करणार पाणी आणि आता जर पाणी बंद नाही केलं तर पुढे चार महिने सहा महिने जायचे सहा महिने पाणी पुरणार आहे का पाणी सोडण्याबद्दल आमचा विरोध नाही पण पाणी हे टप्प्या टप्प्याने सोडलं गेलं पाहिजेत शेतकरी जगला पाहिजे कालच्या लोकांना प्यायला पाणी मिळायला आहेत पण आता मी त्याच्या मार्गात खरंतर या ठिकाणी एरिकेशन डिपार्टमेंटला मी इशारा करतो की एरिकेशन डिपार्टमेंट तात्काळ हे पाणी बंद करावं अशा प्रकारचं निवेदन एरिगेशन डिपार्टमेंट दिलेलं आहे तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीनं व जुन्नर तालुक्यातील आमच्या पश्चिम भागातील धरणच्या वतीनं आम्ही त्याचं निवेदन देणार आहेत आम्हाला न्याय मिळावा अशा प्रकारचा या ठिकाणी इशारा देतो आणि हे तात्काळ पाणी बंद करावा असा इशारा इरिगेशन डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराज